नमस्कार, माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. आज आपण काय नाव आहे?
मंगल.
मंगल आई पानगे यांना हे समर्थ सक्सेस आर्थो आणि विटामॅक्स कॅप्सूल, आपण यांना काही बिमारी होती, आपण त्यांच्याच मुखातून ऐकू की त्यांना काय त्रास होत होता. काय त्रास होत होता आई?
चालता येत नव्हतं आणि गुडघं असं जड जड वाटायचं.
बरं, अजून?
आता हलका हलका वाटतं.
हलकं वाटतं. आणि हे औषध चालू केल्यापासून तुम्हाला आता काय काय रिझल्ट आलाय?
बरं वाटतंय. चांगलं हलकं झालं.
हलकं झालं. चालता आता चालता येतं पद्धतशीर.
चालता येतंय असं.
तुमचा पाय वर वर होत होता असं बोलले तुम्ही काहीतरी.
चमक राहिली सगळी.
चमक राहील. आणि हाताची बोटं तुम्ही?
आता जी शिरा फुगल्या होत्या ती.
अच्छा, आणि ते पाय तुम्ही दाखवत होता, कसं दाखवलं?
पाय असं जड, असं मागं जातच नव्हता.
उभं दाखवा.
हे असं असं पाय माझा मागं जात नव्हता, असं मागं जात होता.
बस. बरं, या औषध तुम्हाला चांगला रिझल्ट आलाय. बरं, हे औषध जर तुम्हाला जर एवढा रिझल्ट आलाय, किती दिवस औषध खाल्लं, किती दिवसापासून?
झालं 15 दिवस.
15 दिवस. बरं, तुम्ही हे लोकांना काय सांगू शकताल किंवा हे औषध घेणं चांगलं आहे किंवा?
हा, मला बरं वाटतंय.
हे औषध तुम्ही लोकांना पण सांगाल किंवा तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर हे औषध 15 दिवसापासून आपण आईला आज देत होतो, तर आता आईला रिझल्ट आहे. आणि आईचं असं म्हणणं आहे की हे औषध ज्या व्यक्तीला संधिवात असेल, ज्या व्यक्तीचे गुडघे दुखतात, ज्या व्यक्तीचे मान, पाठ, कंबर असे गंभीर आजार आहेत की ज्यांनी दवाखाने करून करून थकलेत, त्यांच्यासाठी आईच्या मतानुसार ही औषधी एकदम परफेक्ट आहे. नमस्कार.